जय शिवराय. मित्रांनो, अलीकडे आपण पाहत आहोत आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर सांताक्लोज आणि वासुदेव यांच्यावरती बऱ्याचशाच पोस्ट आपण पाहत आलेलो आहोत. स्टेटसला ठेवलेला हरवला सांताक्लोज आणि त्याच्याचवरती आपल्या वासुदेवांचे चित्र असते. आपणच आपल्या वासुदेवांना आपल्यापासून दूर ठेवलेले आहे मित्रांनो, आणि आपणच अशा प्रकारचे स्टेटस लावून आपणच आपली किंमत कमी करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, आम्ही पाहत होतो वासुदेव सकाळच्या वेळी आपल्या गावी यायचे, अभंग गात गल्लीन गल्ली ते फिरत असायचे. ते दृश्य अजूनही डोळ्यामध्ये साठवलेले आहे. परंतु आता वासुदेव आले तरी कोणाकडे त्यांच्याकडे फिरकून पाहायला वेळ नाही. पूर्वी वासुदेव आपल्या दारी आले की महिला त्यांना सुपातून धान्य देत, त्यांना आपल्या गावामध्ये आपल्या गल्लीमध्ये मान सन्मान दिला जात असे. पण आता हे दृश्य फार कमी फार कमी म्हणजे दुर्मिळ होत चाललेले आहे. आणि आता अलीकडे पाहायचे झाले तर वासुदेव यायचेही बंद झालेले आहेत. आता फक्त वासुदेव नाटकामध्ये आणि चित्रामध्येच राहिलेले आहेत. याच्या पुढच्या पिढीला वासुदेव कोण होते हे सांगायचे झाले तर चित्राच्या स्वरूपात त्यांना दाखवावे लागेल. आणि हे असेच आहे मित्रांनो, कितीही झालं तरी वासुदेवांची प्रथा खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. आपणच प्रत्येक मराठी संस्कृतीतील वासुदेवांना, प्रत्येक मराठी माणसांनी वासुदेवांना जपले पाहिजेत. ते जेव्हा कधीही आपल्या गावामध्ये येतील त्यांना आपणच मान सन्मान दिला पाहिजेत. ह्या व्हिडिओमधून आपण वासुदेवांबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मिळवणार आहोत. वासुदेव हा महाराष्ट्रातील गावामध्ये सकाळच्या वेळी घरोघरी हिंडून पांडुरंगावरील अभंग गवळणी गात दान मागणारा एक लोककलाकार आहे. थोडक्यात वासुदेवांचे वर्णन सांगायचे झाले तर डोक्यावर मोरपिसांची टोपी, पायघोळ अंगारका, पायात विजार किंवा धोतर, कमरेभोवती शेलावाचा उपरणे गुंडाळले, एका हातात चिपळ्या तर दुसऱ्या हातात पितळी टाळ, कमरेला पावा, मंजिरी अशी वाद्य आणि काखेला झोळी, गळ्यात कवड्यांच्या व रंगीबेरंगी मण्यांच्या माळा, हातात तांब्यांचे कडे, कपाळावर व कंठावर गंधांचे टिळे असा वासुदेवांचा वेश असतो. तत्वज्ञान. थोडक्यात वासुदेव काय सांगतात? वासुदेव ही समाज प्रबोधन करणारी एक संस्था आहे अशा शब्दात वासुदेवांचा गौरव देखील केला जातो. वासुदेव आपल्या गीतातून जे तत्वज्ञान सांगतो त्यामध्ये दैववाद आहे. आपण चांगले काम करत राहावे अशी वासुदेवांची जीवनदृष्टी आहे. ऐतिहासिक दाखले ऐतिहासिक दाखले यामध्ये पाहायचे झाले तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील वासुदेवांचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करून घेतलेला आहे. वासुदेवांच्या साहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या घरी निरोप पाठवून दिलेले आहेत. तसेच वासुदेवांचा हेरगिरीसाठी उपयोग करून घेतलेला आहे. शत्रूच्या गोट्यातल्या बातम्याही मिळवल्या आहेत. वासुदेव कधीपासून गावोगावी फिरायला लागले, केव्हापासून ह्या परंपरा चालू झाल्या? परंपरेचा उगम. मराठी संस्कृतीतील वासुदेवांची परंपरा सुमारे हजार बाराशे वर्ष जुनी असावी असा अंदाज आहे. ज्ञानेश्वर.
तुकाराम, ज्ञानदेव यांच्या साहित्यात वासुदेवांवरील रूपके आढळतात, परंतु एकनाथ महाराजांनी त्यांना आणखीन प्रसिद्धीच्या झोतात आणलेले आहे. असा आपल्या मराठी संस्कृतीमध्ये लाख मोलाचा वाटा असलेले वासुदेवांचा थोडक्यात सारांश आपण पाहिलेला आहे. चला तर मग मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया लगेचच अशा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी. धन्यवाद. जय शिवराय.